Rashtrawadi Congress नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्र यांच्या बाबतीत केलेल्या अवमानकारक वक्तव्याबद्दल भाजपने गुन्हा दाखल करण्याची जोडभावी पोलीस स्टेशन येथे मागणी केली आहे. वारंवार हेतुपुरस्सर हिंदूंच्या भावना दुखावण्याचे काम जितेंद्र आव्हाड करत असून शिर्डी येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मेळाव्यात जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्राच्या बाबतीत राम मांसाहारी होता अशा प्रकारचे अवमानकारक वक्तव्य केले होते. आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश पदाधिकारी यांनी जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथे जितेंद्र आव्हाडांवर हिंदूंची भावना दुखावल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. याप्रसंगी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, अनुसूचित मोर्चाचे अशोक खटके, भाजयुमो प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने, भाजपा प्रदेश निमंत्रित सदस्य सागर अतनुरे, भीमराव आसादे, भाजयुमा शहर चिटणीस ओंकार होमकर, नरेश ताटी, राजू चौगुले, अर्जुन मोहिते आदींनी केली. याप्रसंगी बोलताना प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे म्हणाले, जितेंद्र आव्हाडने केलेलं वक्तव्य जाणीवपूर्वक असून त्यांनी आमच्या श्रद्धास्थान असणाऱ्या रामचंद्राबाबतीत केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी अशी मागणी केली. भाजयुमो प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी निषेध करताना जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं वक्तव्य हे जाणून बुजून केलेलं असून बावीस जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा होत असताना अशा प्रकारचे वक्तव्य करणे सामाजिक शांतता बिघडविण्याचे काम असून या वक्तव्याने आमच्या भावना दुखावल्या आहेत. अशा बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या बेजबाबदार व्यक्तीवर तात्काळ गुन्हा दाखल करावा असे प्रतिपादन अक्षय अंजिखाने यांनी केले. भाजप निमंत्रित सदस्य सागर अतनुरे यांनी जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्य हे त्यांच्या सडक्या बुद्धीचे प्रदर्शन असून जाहीर माफी जर जितेंद्र आव्हाडने मागितली नाही तर त्याला महाराष्ट्र राज्यात काय त्याच्या घराबाहेर येणे देखील मुश्किल होईल असे प्रतिपादन केले.
प्रभू रामचंद्राबद्दल वाचाळवीर जितेंद्र आव्हाड मांसाहारी होते असं वक्तव्य काल त्यांच्या पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात केलं. त्यांनी शेण खाल्लं होतं का गू खाल्ला होता मला माहीत नाही. त्यावेळेस वक्तव्य करताना रामा रामाबद्दल सगळं जग आदरानं बघतंय. जे साडेपाचशे वर्षापूर्वी जे आपली राम मंदिर तोडण्यात आलं त्याचं आज लोकार्पण सोहळा बावीस जानेवारीला होत असताना अशा वेळेस मुद्दामून असं वक्तव्य करणं हे निषेधार्थ आहे. त्यामुळं आज जोडभावी पेठ येते त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा हे मला वाटतंय की ह्या पार्श्वभूमीवर जितेंद्र आव्हाडला कुठं दंगल घडवायची आहे का, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आहे का, असा एक त्याच्या मागचा उद्देश आव्हाडांचा दिसतोय. आणि शरद पवार पुरोगामी म्हणतात स्वतःला, नास्तिक ते आहेत, पण त्यांच्या नास्तिकाबद्दल आम्ही कधी काय वक्तव्य केलं नाही. पण आमच्या आस्थेवर जर पवार साहेबांनी जर वक पवार साहेबाच्या साक्षीनं जर आव्हाड वक्तव्य करत असताल तर याचा अर्थ पवार साहेबाची मूकसंमती आव्हाडांना आहे. त्यामुळं आपली पायाखालची वाळू सरकलेली आहे. आपल्या मागं आपल्या पक्षातले लोक राही नाहीत, आपला पुतण्या सक्का तुम्हाला सोडून चाललाय. अशा अवस्थेमध्ये सुद्धा तुम्हाला फालतू राजकारण करण्याच्या ह्या वयात सुचतंय, हे निषेधार्थ आहे. हे निषेध करावं तेवढं कमी आहे. त्यामुळं एकच इशारा या निमित्तानं देतो की पवार साहेब, आपल्या वाचाळवीरांना आपण लगाम द्यावा, आपण त्यांना वक्तव्य करण्यापासून रोखावा, अन्य तुम्हाला अन्यथा येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला तुमच्या पक्षाला रामभक्त तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी काल ज्या पद्धतीनं तो मुंब्र्याचा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्र आमचे हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामाबद्दल, प्रभू श्रीराम हे मांसाहारी आहेत असं त्याच्या सडक्या बुद्धीचं मला वाटतं, त्यांच्या सडक्या बुद्धीचं मला कीव येतं. कारण प्रभू श्रीराम हे पूर्ण आमच्या भारत मातेचं, भा भारतीयांचं आराध्य दैवत असताना आमच्या श्रद्धेला, आमच्या आस्थेला कुठंतरी यांनी काळीमा फासण्याचं काम हे जितेंद्र आव्हाड करत आहेत. जितेंद्र आव्हाडच्या या बुद्धीला त्यांचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्या विरोधात आमच्या हिंदूंच्या भावना दुखवल्याबद्दल आम्ही जोडभावीपेठ पोलीस स्टेशन इथे त्या त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. त्यांच्या विरोधात कडक कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि जितेंद्र आव्हाडला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, यापुढं जर असं जर त्यांनी जर बेताल वक्तव्य थांबवलं नाही तर आम्ही सर्व हिंदू बांधव रस्त्यावर उतरून आणि त्याला रस्त्यावर फिरण्या फिर फिरण्याचं मुश्किल केल्याशिवाय राहणार नाही आणि जिथे दिसेल तिथं जोड्यानं मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, तेवढं बोलतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आणि नेहमीच आपल्या गरळ ओकून सामाजिक शांततेचा भंग करणारे मुंबऱ्याचा तो जित्या आव्हाड, जितेंद्र आव्हाड पण मला त्याला म्हणू वाटत नाही आहे, कारण ज्या पद्धतीने आमच्या आराध्य दैवत प्रभू श्रीरामांचं त्यांनी एकेरी भाषेमध्ये उल्लेख करून राम हा मांसाहारी होता अशा पद्धतीने जे वक्तव्य केलं, खरं खरंच या जितेंद्र आव्हाडला त्या ठिकाणी जोड्याने हाणलं पाहिजे. कारण एका ठिकाणी एके ठिकाणी आपल्या बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामाचा साडेपाचशे वर्षाचा वनवास जे या काँग्रेस राष्ट्रवादीने अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं जे अयोध्येतलं राम मंदिराचं जे काम आहे ते रखडून ठेवलं होतं, कुठेतरी कुणाचं तरी लांगुललाशी करण्यासाठी प्रभू श्रीरामांचा त्या ठिकाणी बंदिस्त ठेवण्यात आलं होतं. ते काम कुठेतरी आता होत असताना आणि प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होत असताना सामाजिक शांततेचा भंग करून हिंदूंच्या भावना दुखावण्याचं काम राष्ट्रवादी पवार गटाचा जो जितेंद्र आव्हाडनी केलाय त्याप्रती आम्ही आज जोडभावीपेठ पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर हिंदूंची आस्था दुखावल्याबाबत व सामाजिक शांतता भंग केल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी केली. आणि या जितेंद्र आव्हाडला मी सांगू इच्छितो की आमच्या आराध्य दैवतावर, आमच्या प्रभू श्रीरामावर यापुढे जर असं बेताल वक्तव्य केलं तर तुला तुझ्या मुंबऱ्यातसुद्धा आम्ही फिरू देणार नाही, ही तुला आम्ही इशारा देतो.